नमस्कार, Tech Patil YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी विषयाची एक बातमी आहे. विहित पद्धतीने आणि अतिशय कमी कालावधीत म्हणजेच एप्रिल दोन हजार चोवीस अखेर अंगणवाडीची रंगरंगोटी करून त्यांना बोलके करणाऱ्या ग्रामसेवक सातारकर ग्रामसेवकांचा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव वाघमारे यांनी व इतर मान्यवरांनी प्रमाणपत्र देऊन सत्कार केला. सीईओंच्या कक्षात दहा जून रोजी झालेल्या या कार्यक्रमाला अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सुनील निकम, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक किरण गणेश कोवे, सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी यशवंत सपकाळे, पंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी दिगंबर लोखंडे, जिल्हा पाणी व स्वच्छता मिशन कक्षाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी जगदीश साहू, जलजीवन मिशनचे कार्यकारी अभियंता अजिय वानखेडे, शिक्षणाधिकारी राजेंद्र शिंदे, लघु सिंचन विभागाचे कार्यकारी अभियंता संदेश चौरे यांची यावेळी उपस्थिती होती. ग्रामसेवक सातारकर वाशिम तालुक्यातील काटा ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी डी डी राठोड, टणका ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक अरविंद पडघन आणि जांभरुण महाले ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक संजाब मोरे, ब्राह्मणवाडा ग्रामपंचायतचे ग्रामसेवक संतोष तुपेकर, मालेगाव तालुक्यातील ढोरखेडा ग्रामपंचायतचे मोहन वानखेडे आणि मंगरुळनाथ तालुक्यातील कोठाळे ग्रामपंचायतचे शिशिर शिंदे या ग्रामसेवकांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. बोलूया अंगणवाडी उपक्रमास सहकार्य करणाऱ्या सर्व सरपंचाचे यावेळी विशेष आभार व्यक्त करण्यात आले. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी विस्तार अधिकारी तथा सी डी पी ओ बदन नाईक, सहाय्यक गट विकास अधिकारी दीपक देशमुख आणि पंचायत विभागाचे देवानंद धनतुरे यांनी पुढाकार घेतला. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडी विषयक बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडी विषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.